सुजलॉन व तिची उपकंपनी सर्जन रियालिटी सुजलॉन ग्लोबल सर्व्हिस यांनी आदिवासींच्या जमिनीवर टाकलेले अवैध पोल, रस्ते, जनित्र काढून टाकावीत या मागणीसाठी पवन ऊर्जा जमीन हक्क शेतकरी कामगार संघर्ष समितीच्या वतीने वेळोवेळी शासनाला निवेदन सादर केलेत. तसेच सुजलॉन कंपनीने आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी देखील करण्यात आली होती. तरी देखील सुजलॉन व तिची उपकंपनी सर्जन रियालिटीज अतिक्रमण काढण्यास व आमच्या मागण्या मानण्यास तयार नसून आता शासनाने देखील वेळ काढू धोरण अवलंबले आहे. शेतकरी वारंवार जन आंदोलन करीत असून सुजलॉन कंपनी व तिची उपकंपनी या 385 टॉवरची देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली प्रचंड आर्थिक नफा कमवित आहे. कंपनीने प्रशासनाला वेळोवेळी आंदोलन शेतकरी व समितीला नव्याने करारनामे करण्याऐवजी इतर अनावश्यक नियम व कायद्याच्या चुकीचे अर्थ काढून मूळ मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न केला आहे. हे बोगस करारनामेद्वारे केलेले अवैध अतिक्रमण काढणे हे शासनाचे कर्तव्य आहे, पण शासन देखील या गोष्टीकडे लक्ष देत नसून हे अतिक्रमण शेतकऱ्यांनी स्वतःहून काढून घ्यावे असे सांगत आहे. आता शेतकऱ्यांनी करावे काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे शासनाच्या शेतकरी विरोधी भूमिका व सुजलॉन कंपनीने केलेल्या अतिक्रमण विरोधात शेतकऱ्यांनी आजपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहील व आमच्या जीवास काही बरे वाईट झाल्यास शासन व सुजलॉन कंपनी जबाबदार राहील असे समितीच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी समितीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुण रामराजे, भिला भिल, पर्वत पाडवी यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही पवन ऊर्जा जमीन हक्क आदिवासी मागासवर्गीय शेतकरी कामगार संघर्ष समिती उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं या Nandurbar तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आदिवासी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आमरण उपोषण आज करतो आहोत. या संदर्भामध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांना मिळून 21 तारखेला जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं आणि ते निवेदन देत असताना इथली जी सुजलान कंपनी आहे, ज्या कंपनीच्या विरोधामध्ये हे सारे शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून लढतायत, हे आदिवासी शेतकरी आहेत. महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्यासाठी एक कायदा आहे. आदिवासींचे जे काही जंगल असेल, ज्यांची शेती असेल, त्यांची प्रॉपर्टी असेल, त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये कायदा आहे 36चा. कुठल्याही शाहू समाजाला त्याची प्रॉपर्टी विकत घेता येत नाही आणि घ्यायची असेल तर त्याला शासनाची परवानगी लागते. असं असताना या Nandurbar जिल्ह्यामध्ये एक कंपनी येते काय, सुजलान आणि तिची उपकंपनी सर्जन रियालिटीज, या Nandurbar तालुक्यातल्या Nandurbar जिल्ह्यातल्या या भागामध्ये या कंपनीने जे काही टावर बनवले, या बनवलेल्या टावरची विक्री त्यांनी बड्या बड्या उद्योगपतींना, वेगवेगळ्या सेलिब्रिटीजना त्यांना या टावरमधून त्यांनी विक्री करून प्रचंड प्रमाणामध्ये नफा कमवला. एकेका टावरची किंमत 5-5 कोटी, 10-10 कोटीमध्ये टावर त्यांनी बड्या बड्या उद्योगपतींना विकले आणि त्याच्यातनं वीज निर्माण जी होते त्या विजेच्या माध्यमातनं या कंपनीचे लोक, बडे बडे उद्योगपती हे अब्जाधीश झाले, करोडपती झाले. जो करोडपती होता तो अब्जाधीश झाला. मात्र ज्यांच्या जमिनीवर हे टावर उभे आहेत त्या जमिनीचा मालक आदिवासी आजही भुके कंगाल आहे, नागवलेला आहे. महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. महाराष्ट्रातल्या या भागातल्या आदिवासी आमदारांना आम्ही निवेदनं पाठवली आहेत, राज्यपालांना निवेदनं पाठवलेली आहेत. या आदिवासींच्या कायद्याचं रक्षण झालं नाही तर हा आदिवासी उद्या या सर्व सुजलान कंपनीचे टावर इथून गेल्यानंतर तोडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आम्ही या इथल्या प्रशासनाला देऊ इच्छितो. आमच्या इथून हे शेतकरी गेल्यानंतर हे कलेक्टरने लिहून दिलेलं आहे की तुमच्या वहिवाटीचं रक्षण तुम्ही करा, अशा पद्धतीनं आमची भूमिका आम्ही दिलेली आहे की ज्या वेळेला आदिवासींच्या हिताचं रक्षण होत नसेल, जमीन उद्ध्वस्त होत असेल तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अॅट्रॉसिटी नावाचा कायदा आहे, त्या कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे गुन्हा दाखल करत नाही आणि हे आम्ही म्हणत नाही, इथल्या तहसीलदारने लिहून दिलेलं आहे की यांच्या जमिनीवर या कंपनीवाल्यांनी बोगस पोल आणि रस्ते टाकलेले आहेत. मग तुमचंच महसूल प्रशासन तुम्हाला म्हणतंय तरी तुम्ही गुन्हे दाखल करत नाहीत, म्हणजे कोणाचे दाबलेले?